यशस्वी जीवन जगण्यासाठी यशस्वी लोकांच्या या दहा सवयी पाळा. यशस्वी जीवन कोणाला नको असेल? प्रत्येकाला जीवनात यश, पैसा आणि प्रसिद्धी मिळावी अशी इच्छा असते आणि हे यश साध्य करण्यासाठी लोक आपल्या पूर्ण क्षमतांनी सर्वतोपरी प्रयत्न करत असतात. आपले बळ आणि बुद्धीच्या जोरावर ते मेहनत करत असतात. प्रत्येकाला वाटतं आपण यशाच्या उंच शिखरावर पोहोचावं. यालाच अनुसरून चार्ल्स डार्विनच्या सर्व्हायव्हल ऑफ the फिटेस्टमध्ये देखील हेच सांगितले आहे की जो सर्वश्रेष्ठ असतो शेवटी तोच जिंकतो. परंतु खरंच प्रत्येकजण जीवनात यशस्वी होऊ शकतो का? कदाचित नाही. जीवनात अनेकांच्या वाट्याला अपयश येते. पण का? असं का होतं की आयुष्यात काही माणसं पाहता पाहता यशाच्या पायऱ्या चढत वर जातात, तर बाकीचे उभे राहून त्याला पुढे जाताना पाहत राहतात. एखादा माणूस खूप कमी वेळात मोठे यश संपादन करतो, तर एखादा आयुष्यभर झटून देखील यश गाठू शकत नाही. यासाठी अनेक कारणं असू शकतात. साधारणतः अपयशाची कोणती कारणं असू शकतात यावर आपण एक नजर टाकणार आहोत. यशस्वी होण्यामागे प्रत्येकाचा स्वतःचा तर्क असू शकतो. काही लोकांच्या मते यामागे कठोर मेहनत असेल तर काही लोक यामागे नशीब शोधतील. परंतु जगातील सुप्रसिद्ध अमेरिकन लेखक स्टीफन रिचर्ड कोवे यांचे मत इतरांपेक्षा बरेच वेगळे आहे. कोवे यांचे असे मत आहे की नशिबाव्यतिरिक्त देखील काही असे फॅक्टर आहेत जे माणसाला जीवनात यशस्वी बनवू शकतात. या घटकांमध्ये काही चांगल्या सवयीचाही समावेश होतो, ज्यामुळे तुमची प्रोडक्टिव्हिटी आणि विचार अधिक चांगले आणि सकारात्मक बनवू शकतात. म्हणूनच या व्हिडिओत मी स्टीफन रिचर्ड कोवे यांच्या बेस्ट सेलर पुस्तक the seven habits of highly effective पीपलमध्ये वर्णन केल्याप्रमाणे यशस्वी लोकांच्या दहा सवयीबद्दल माहिती देणार आहे. नंबर एक, योजना आखणे. कोणत्याही कामाची आखणी करणे, योजना तयार करणे ही प्रत्येक यशस्वी माणसाच्या गुरुकिल्लीतली पहिली प्रमुख सवय आहे. यशस्वी माणसाच्या या सवयीचा सतत उल्लेख केला जातो. यामध्ये तुम्ही स्वतःला आणि तुमच्या सभोवतालच्या गोष्टी व्यवस्थित ठेवणे किंवा त्यावर नियोजनबद्ध पद्धतीने काम करणे अपेक्षित आहे. तसेच आपल्या कामाचा प्राधान्यक्रम आणि उद्दिष्टे निश्चित करणे देखील यामध्ये अपेक्षित आहे.
Addicted to success dot com या प्रसिद्ध वेबसाईटचे संस्थापक जोएल ब्राऊन एका मुलाखतीत सांगतात की प्रत्येक रात्री झोपण्यापूर्वी त्यांच्यासाठी सर्वात मोठी प्राथमिकता आणि प्राधान्यक्रम म्हणजे दुसऱ्या दिवशी करण्याच्या गोष्टीची यादी बनवणे. तर ट्विटरचे सहसंस्थापक जॅक डोर्सी यांच्या म्हणण्यानुसार रविवार हा स्वतःला व्यवस्थित ठेवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी तुम्ही स्वतःला संपूर्ण आठवड्यासाठी तयार करता. आठवडा भरासाठीची तयारी तुम्ही या दिवशी करून घेणे अपेक्षित असते. नंबर दोन, आराम करणे. बहुतेक यशस्वी लोक स्वतःला शांत ठेवण्यासाठी मेडिटेशन करतात किंवा ज्या गोष्टीमुळे त्यांचे लक्ष विचलित होईल अशा गोष्टीपासून ते नेहमी दूर राहतात. हे आपण लक्षात घेतले पाहिजे. हे खरे आहे की शांती किंवा आराम त्याच लोकांना मिळतो जे जीवनात व्यवस्थित राहण्याचा प्रयत्न करतात. म्हणूनच कदाचित काही लोकांसाठी शांती अंतरात्म्याचा आवाज यापेक्षा ते कृती आणि प्रतिक्रियांना अधिक महत्त्व देतात. एखाद्या कठीण प्रसंगी एक मोठा दीर्घ श्वास घेणे हा देखील यशस्वी लोकांच्या पुढील कार्यासाठी स्वतःला तयार करण्याचा एक मार्ग आहे. केवळ एकाग्रतेसाठी नव्हे तर मन शांत ठेवण्यासाठी यशस्वी लोक हा मार्ग निवडतात. शांती आणि एकाग्रतेसाठी यशस्वी लोकांनी उचललेले हे पहिले पाऊल असते. यासाठी तीन ते पाच मिनिटं दीर्घ श्वास घ्या आणि श्वासावर आपले लक्ष केंद्रित करा. नंबर तीन, कृती करणे. यशस्वी लोकांच्या सवयींच्या यादीमध्ये येणारी तिसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाच्या कामांसाठी ॲक्शन घेणे, कृती करणे. हे खूप महत्त्वाचे आहे की तुम्ही त्या गोष्टी व्यवस्थित करा. योजना आखा आणि आपले प्राधान्यक्रम निश्चित करा. परंतु त्यावर कृती न करता नुसती योजना आखणे म्हणजे हवेत महाल बांधणे होय. यशस्वी लोक हे त्वरित आणि पटापट निर्णय घेण्यासाठी ओळखले जातात. तसेच ऐकण्यासाठी हे काहीसं वावगं वाटू शकतं किंवा अनेकांना पटणारं देखील नाही, परंतु जेम्स क्लिअरच्या मते ते आपण एखाद्या कामासाठी तयार आहोत की नाही याचा विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा ते कोणत्याही परिस्थितीत पहिले काम करणे सुरू करतात. अशा वेळी जेव्हा इतर लोक काम न करण्याची कारणे सांगतात त्यावेळी यशस्वी लोक सर्व आवश्यक पावले एकाच वेळी उचलतात, जरी त्यांना त्यावेळी ते काम अनावश्यक वाटत असले तरी.
नंबर चार, पर्सनल केअर. पर्सनल केअरचा संबंध हा आपला आहार, व्यायाम आणि स्वच्छतेशी निगडीत आहे. यशस्वी लोकांच्या सवयीमध्ये याचाही समावेश असतो. काही लोकांसाठी पर्सनल केअरमध्ये कडक शिस्तबद्ध दिनचर्या किंवा लाईफस्टाईल रूल्सचा समावेश असतो, जेव्हा की इतरांना त्यांचे इतके महत्त्व वाटत नाही. नंबर पाच, सकारात्मक विचार. अनेक यशस्वी लोकांच्या मते केवळ सकारात्मक दृष्टिकोन ठेवूनच जीवनात यशस्वी होऊ शकत नाही, पण सकारात्मक दृष्टिकोन हे यशस्वी होण्याच्या मूळ कारणापैकी एक आहे. जोएल ब्राऊनच्या मते मोठे यश संपादन करणाऱ्या यशस्वी लोकांच्या जीवनात कृतज्ञता आणि सकारात्मक आत्मसंवादाला प्राधान्य असते. टेस्ला मोटर्सचे मुख्य कार्यकारी अधिकारी एलोन मस्क यांना त्यांच्या आयुष्यावर सर्वात सकारात्मक परिणाम करणाऱ्या सवयीबद्दल विचारण्यात आले, तेव्हा मस्क यांनी अगदी थोडक्यात सोपे उत्तर दिले, शॉवरिंग किंवा अंघोळ करणे. याशिवाय ब्राऊन म्हणतात, कृतज्ञता आणि सकारात्मक दृष्टिकोन व्यक्त करणे पुरेसे नाही. आपण कृतज्ञ का आहोत हे आपल्याला स्वतःला आठवण करून देण्याची आवश्यकता असते. नंबर सहा, नेटवर्किंग. यशस्वी लोक नेटवर्किंगद्वारे होणाऱ्या विचारांच्या देवाणघेवाणाचे महत्त्व जाणतात. ते टीमवर्क आणि समूहाने काम करण्याचा मंत्र देखील उत्तम जाणतात. पण या सर्व गोष्टी तेव्हाच कार्य करू शकतात जेव्हा तुमच्याकडे नेटवर्कची ताकद असेल. लेखक टॉमस कॉर्ले यांच्या मते यशस्वी लोकांना त्यांच्या सभोवतालच्या इतर यशस्वी लोकांचे महत्त्व जाणतात. कॉर्ले म्हणतात की एकोणऐंशी टक्के श्रीमंत लोक महिन्याला पाच तास फक्त नेटवर्किंगसाठी खर्च करतात. नंबर सात, काटकसर. काटकसरी असणे म्हणजे कंजूस असणे असे नाही. काटकसरी असणे म्हणजे कमी पैशात आणि उपलब्ध तेवढ्याच संसाधनामध्ये काम करणे. ही सवय पैसे वाचवण्याच्या सवयीशी सुद्धा जोडता येते. पैशाची बचत करण्यासाठी अनावश्यक खर्च कमी करणे म्हणजे काटकसर करणे होय. ही सवय लागल्यानंतर कार्यक्षमतेत नक्कीच वाढ होते. यशस्वी लोक अनावश्यक खर्च टाळतात. पैसे गुंतवण्याला ते अधिक महत्त्व देतात.
तसेच पैसा कमावण्याच्या साधनांकडे त्यांचे अधिक लक्ष असे, जसे दुकानांमध्ये तुलना करून तेथे सौदेबाजी करणे. यामुळे पैसा खर्च न होता त्यातून अधिक उत्पन्नाची हमी असते. या सर्व गोष्टीचा परिणाम पैसे खर्च करण्याऐवजी पैसे वाचवण्याच्या स्वरूपात येतो. परिणामी एक दिवस तुम्हाला आर्थिक यश पाहायला मिळेल व ते जवळून अनुभवता येईल. नंबर आठ, लवकर झोपून उठणे. एखाद्या व्यक्तीला यशस्वी होण्यासाठी जितका वेळ लागतो तितक्या लवकर यशाचे परिणाम प्राप्त होतात. यशस्वी लोकांमध्ये लवकर उठण्याची सवय पाहायला मिळते आणि ही सवय अशा लोकांमध्ये वारंवार दिसून येते जे त्यांच्या आयुष्यात चांगले काम करत आहेत. अधिकाधिक यशस्वी लोकांच्या यादीत लवकर झोपून उठणे या सवयीचा प्रामुख्याने समावेश असतो. नंबर नऊ, सेवा, मदत करणे. काही धर्मादाय कार्यासाठी पैसे दान करण्याचा विषय असो किंवा कल्पनांची देवाणघेवाण करण्याचा विषय असो, दोन्ही सवयी यशस्वी लोकांमध्ये दिसून येतात. ते शेअरिंगचे मूल्य जाणतात आणि बहुतेक लोकांचा असा विश्वास आहे की त्यांच्याजवळ खूप संपत्ती आहे म्हणून याचा अर्थ असा नाही की ती केवळ त्यांच्याच उपभोगासाठी वापरण्यासाठी आहे. पैशाचा अभाव किंवा संपत्तीची कमतरता याचा अर्थ असा नाही की शेअरिंगचे महत्त्व तुम्हाला समजत नाही. समाजाची सेवा करण्यासाठी किंवा श्रमदान करण्यासाठी कोणतेही पैसे लागत नाहीत. गरजू व्यक्तीला मदत करणे ही खरोखरच यशस्वी लोकांची सर्वात मोठी आणि महत्त्वाच्या सवयीपैकी आहे. नंबर दहा, वाचन. यशस्वी लोकांमध्ये वाचनाची सवय असते. बहुतेक यशस्वी लोक भरपूर वाचन करतात असे अनेकदा निदर्शनास आले आहे. खरं तर ते आनंद मिळवण्यासाठी वाचन करत असतात, परंतु वाचनाच्या या सवयीचा उपयोग ते ज्ञान आणि नवीन दृष्टिकोन मिळवण्यासाठी करून घेतात. जर कोणाला वाचनाचे महत्त्व आणि मूल्य यासाठी प्रेरणा घ्यायची असेल, त्यांनी अन्य कोणाकडून नाही तर बिलिनियर लेखिका जे के रोलिंग यांच्याकडून घेऊ शकता. रोलिंग म्हणते की मी लहान मुलासारखी प्रत्येक गोष्ट वाचते. तिचा सल्ला आहे की जेवढे वाचता येईल तितके वाचा. वाचनाइतकी कोणतीही गोष्ट तुम्हाला मदत करणार नाही. वाचनाने माणूस समृद्ध होतो. तसेच सांगण्याचा प्रयत्न रोलिंग यांनी इथे केला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.